नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 20 जानेवारी 2024. आज आपण मोडनिंबच्या बाजारामध्ये आलो मित्रांनो. आज वार शनिवार. मित्रांनो, आजचा मोडनिंबच्या बाजारामध्ये पार्ट्या गायींचा व्हिडिओ आणि गाभण गायींचा व्हिडिओ कव्हर करणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, गाय बघा ही. बाय किती वेताची? दुसऱ्या वेताची. दुसऱ्या वेताची मित्रांनो, काळी भांडी पुंडी कास पाहू शकता. हे पेला ते चांगली सडात अंतर आहे. बाया किती दिवस राहिले? 10 दिवस. 10 दिवस बाकी आहेत. दाताला कशी जुळी का? पहिल्या वेताला किती चालली? 10-11 लिटर. पहिल्या वेताला मित्रांनो 10-11 लिटर चालली. किंमत काय होती? 140. द्यायची काय? व्यवहाराला होईल का? व्यवहाराला बसल्यावर जमवून देतात मित्रांनो. जर घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करा. आपलं नाव नंबर सांगा.
प्रवीण कामराज पुजारी.
नंबर?
7774982972.
गाव कुठलं?
शेटफळ.
शेटफळचे आहेत. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता. मित्रांनो, ही पार्ट्या काय बघा. किती किती येतात? दुसऱ्या दुसऱ्या पहिल्या आणि दुसऱ्या दोन्ही पण दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या या दोन्ही.
दाताला कशा आहेत?
हे साईजाते, हे जुळले.
हे मित्रांनो साई जाते आणि जुळी. दुधाला कसं चालले पहिल्या वेताला?
पहिले त्याला हे 8-9 8-9 चालले.
ही 8-9 आपल्या घरचीच आहे ना? ही 8-9 लिटर चाललेली एका टायमिंगला आणि ही ही 10 लिटर चाललेली मित्रांनो.
10 लिटर.
बाला ती काय लागते का? बाल्याची ती काय गरज नाही मित्रांनो. काळ्या भांड्या बुंड्या आहेत त्या दोन्ही पण. चांगल्या गाय आहेत. आता किती दूध चालतं?
आता हिला 4 आहे, हिला 3 आहे.
हिला 4, हिला 4 लिटर चालतंय आणि हिला 3 लिटर चालतंय. गाया पाहू शकता मित्रांनो आपण, पार्टी आहेत दोन्ही पण. ही 3 लिटर चालणार मित्रांनो गाय आहे आणि ही 4 लिटर चालते आता चालूला. मला किमती काय काय सांगितलं दोघीच्या?
दोघीच्या होय?
हां.
दोघी 90 सांगितलं दोन्ही.
जोडीच्या, जोडीची 90. तरी फायनल कुठपर्यंत बसेल? 80पर्यंत. 80पर्यंत जोड द्यायची सांगते. शेतकऱ्याची गाय आहेत मित्रांनो. जर घ्यायची असेल तर यांना अवश्य संपर्क करू शकता. आपलं नाव आणि नंबर सांगायचे.
विठ्ठल दिलीप मस्के.
नंबर काय?
9689.
9689.
04.
04.
8509.
8509. गाव कुठलं?
लवळ.
जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर मित्रांनो यांना संपर्क करा.
काढा आम्हाला काय कमी काय चूर फिरून आणल्या का व्हिडिओ जर काढला तर मी.
तर मित्रांनो, गाय बघा ही किती वेताची मला?
हे गाय आहे तिसऱ्या येताची.
तिसऱ्या वेताची. दूध किती चाललंय दुसऱ्या वेताला?
9-10 9-10 चालले.
9-10 लिटर. किती दिवस टायमिंग आहे?
आता तिथं वरचे दिवस राहिले.
वरचे दिवस राहिले ते मित्रांनो. कास पाहू शकता. दुसऱ्या वेताला किती चालली मला?
9 9 17 18 17 18 चालले दोन टायमात.
9-10. दोन टायमिंगचं 17-18 लिटर चाललेली. किती किंमत होईल?
आता ही किंमत होईल की मी आज सांगतो 90,000 रुपये.
होय, तरी मागते कुठपर्यंत?
आता मागितले 65,000 मागितले.
65ला मागितली. 65ला मागितली मित्रांनो. जर आपल्याला घ्यायची असेल तर मोडनिंब बाजारात अशा प्रकारे गाय आल्यात. तर बाला ती काय लागतो का?
अजिबात काय तसं नाही.
बाला ती काय नाही मित्रांनो, शेतकऱ्याची गाय घरची. आपलं नाव काय?
आपलं गुंड नाव.
नंबर?
नंबर काय माझ्या मोबाईल नाही तसं.
तर ह्यांच्याकडं नंबर नाही. पत्ता काय आपला?
पाकणी.
वाकणी.
पाकणी.
पाकणी. पाकणीचे ते जर आपल्याला काय घ्यायचे असेल तर अवश्य मोडनिंब बाजारामध्ये भेट द्या. तर मित्रांनो, गाय पाही हे पण ती चांगली मित्रांनो, काळी भांडी शिंकी चार जाती.
चार जाते मग चार.
किती वेळ जाते?
हा, पहिला आहे, पहिला आहे.
वेत पहिला कालवड आहे मित्रांनो, काळं भांड आहे. किती दिवस राहिले?
एक 15 दिवस.
15 दिवस. 15 दिवस राहिलेत. पहिल्या कालवड आहे मित्रांनो. दाताला चौस.
चौस.
किती किंमत होती?
1.5.
1,05,000. 1,05,000 किंमत सांगितली मित्रांनो. मोडनिंब बाजारामध्ये अशा प्रकारच्या गाय आल्यात. फायनल तर कुठपर्यंत असेल?
1 लाख रुपये सोडू.
1 लाखापर्यंत व्यवहार होईल असं सांगतात मालक. जर गाय घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता. आपलं नाव आणि नंबर सांगा की.
98 34.
98 34 94 93 01.
34. 94. 93. 01. Dinkar Ramchandra Gund.
गाव कुठलं?
Khandoba एवढे.
खंडोबाची वाडी यांचं गाव आहे. जर गाय घ्यायची असेल तर मित्रांनो यांना संपर्क करा. तर शेतकरी मित्रांनो, गाय पहा ही. किती वेताची मालक? चौथं. चौथं वेत आहे. कास पाहू शकता. गाय पण आहे का पार्टी? पार्टी. दूध किती चालतंय आता?
16 लिटर.
दोन टायमिंग 16 लिटर. दोन टायमिंगचं मित्रांनो 16 चालतंय. कास ती पाहू शकता. पार्टी गाय आहे. किती किंमत होती?
मागच्या 55.
55ला.
75 सांगितलं.
75 सांगितली आपण. 55ला मागणी झाली. 75 सांगितली मालकानं. आपलं नाव काय? काय
तुला पण कसं.
नंबर?
95 52.
95 52 12 79 28.
12. 79 28.
79 28. मित्रांनो, गाय घ्यायची असेल तर मोडनिंब बाजारामध्ये आलेली. जर आपल्याला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, गाय बघा ही किती वेताची मालक?
तिसऱ्या येते.
तिसऱ्या वेताची. दुसऱ्या वेताला किती चाललेली?
10 11 10.
एका टायमिंगला दुसऱ्या वेताला 10-11 चालली ना. आता तिसरं वेत आहे पोटातलं. कास पाहू शकता. ठेप्याला ती चांगली काळी भांडी, सडात अंतर आहे मित्रांनो चांगलं. शिंगटिया. किती दिवस राहिले?
10 दिवस राहील.
10 दिवस. 10 दिवस बाकी आहेत मित्रांनो. आणि किती किंमत होईल याची?
1.10 सांगतोय आपण.
1,10,000. द्यायची काय?
आल्यावर गिऱ्हाईक कमी जास्त.
गिऱ्हाईक आल्या होईल कमी जास्त. मित्रांनो, बैठकीला बसल्यावर कमी जास्त होईल असं सांगतात मालक. बाला ते काय लागतोय का?
काय सुद्धा नाही.
बाल्याची ती काय गरज नाही. आपलं नाव नंबर सांगायचे.
बाळूभिवा गांजाळे.
नंबर काय?
9922331892.
गाव कुठलं?
कोनेरी.
कोनेरी. मित्रांनो, कोनेरीचे जर आपल्याला काय घ्यायचे असेल तर यांना अवश्य संपर्क करू शकता. मित्रांनो, गाय बाई किती वेताची?
पहिले येते.
आता खाली होणार पहिलं का पार्टी?
हो, पार्टी.
पार्टी. मित्रांनो, दोन दात पाडी.
पाडे.
किती दिवस झाले येऊन?
तिला 1-1.5 महिना झालेला आहे.
1.5 महिना. किती दूध चालतंय?
आता 14 लिटर दूध आहे दोन टायमाला.
दोन टायमिंग 14 लिटर. मित्रांनो, दोन टायमिंगचं 14 लिटर दूध आहे. कास पाहू शकता. सडात अंतर आहे मित्रांनो चांगलं. शिंगटी. किती किंमत सांगितली?
ही सांगाय 75,000 सांगतो.
75,000. 75,000 सांगितली. फायनल तरी
60,000 आलं तर द्यायची.
60,000 आलं तर द्यायची. बाला लागतो का?
बाला नाही.
बाला नाही, काय नाही मित्रांनो, चांगली गाय आहे. तर आपलं नाव नंबर सांगा की.
गणेश मल्हारी बिशे, उपळाई खुर्द, तालुका माढा.
नंबर?
9657508763.
गाव कुठलं म्हणला?
उपळाई खुर्द.
उपाळे खुर्दचे आहे ते. जर घ्यायचं असेल तर मित्रांनो कालवड, तर ह्यांना संपर्क करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, गाय पाही किती वेताची?
हे आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे.
हां, खाली.
किती दिवस राहिले?
20 दिवस राहिले.
20 दिवस राहिले. दुसऱ्या वेताला किती चाललेली?
13-14, 13-14. हे 28 लिटर, 25.
28 लिटर दिवसाला. 28 लिटर चाललेली दुसऱ्या वेताला. आता तिसऱ्या वेताला खाली होणार आहेत. किती दिवस राहिलेत?
20 दिवस राहिले.
आणि मित्रांनो 20 दिवस राहिलेत. ठेप्याला ती चांगली. सडात अंतर आहे मित्रांनो. काळी भांडी. किती किंमत सांगितली?
त्याची किंमत सांगते 31.
1,30,000. 1,30,000 सांगितली. तर फायनल कुठपर्यंत असेल?
काय बघू नीट मागितल्यावर काय बसल्यावर.
व्यवहाराला फोन जर केला तर आपण मित्रांनो जमवून देतील. जर घ्यायचं असेल तर आपल्या यांना संपर्क करा. नाव नंबर सांगा आपला.
समाधान रामचंद्र पाटील.
नंबर काय?
9421621262.
गाव कुठलं?
खंडाळी.
खंडाळीचे आहेत. जर आपल्याला काय घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, गाय बघा ही. बाया किती वेताची? किती वेत आहे?
तिसऱ्या येताचे.
दुसऱ्या, तिसरं, तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो.
तिसरं.
दुसऱ्या वेताला किती चाललेली?
12 लिटर चालले.
एका टायमिंगला, एका टायमिंगला दुसऱ्या वेताला 12 चाललेली. कास पाहू शकता मित्रांनो. किती दिवस राहिले?
20 दिवस राहिले.
20 दिवस. बाला ती काय लागतं?
काय काय.
किती किंमत सांगता?
किंमत 1.5 लाख.
कितीला?
दीड दीड.
1.5 लाख. फायनल तरी कुठपर्यंत?
फायनल 1.40 आलं तर द्यायची.
1.40 आलं तर द्यायची. 1.40 आलं तर द्यायची असं सांगते शेतकरी. जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. नाव नंबर सांगा आपला.
हर्षल वाघमारे.
9373926899.
गाव कुठलं?
शेटफळ.
शेटपळचे. मित्रांनो, जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता. मित्रांनो, गाय बघा ही. किती दिवस राहिले तिला?
20 दिवस राहिले तर.
पहिल्यावर आहे ना?
पहिल्या आहे.
पहिल्यावर कालवड आहे. 20 दिवस बाकी आहेत. काळभांड बुंड आहे मित्रांनो. कास पाहू शकता. आपल्या घरचंच आहे ना?
घरचे काढून
किती किंमत सांगता?
तिची 1,10,000.
1,10,000. फायनल कुठपर्यंत सोडायची?
फायनल 85ला सोडायची.
85ला. 85ला फायनल होईल असं सांगते शेतकरी. जर आपल्याला घ्यायचं असं कालवड तर मित्रांनो यांना संपर्क करू शकता. चांगलं आहे कालवड, ठेपायला ते एकदम चांगलं आहे. आपलं नाव नंबर सांगा की.
अरुण सुखदेव काशीद, राहणार दहिटणे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
नंबर?
9763232447.
गाव कुठलं?
दहिटणं.
दैठणी. जर कालवड घ्यायचं असेल तर मित्रांनो यांना अवश्य संपर्क करू शकता आपण. तर शेतकरी मित्रांनो, गाय बघा ही. किती वेताची बाया?
पहिला
पहिलं कालवड. दाताला कसं आहे?
चार दात आहे.
चार दात. दाताला चार दात आहे मित्रांनो. पहिलं कालवड आहे. कास पाहू शकता. किती दिवस राहिले?
10 दिवस राहिले.
10 दिवस. 10 दिवस बाकी आहेत. किती किंमत सांग?
1.5.
1,05,000. द्यायची काय होईल शेवट?
देऊ 95.
95ला. 95 फायनल सांगितली. जर आपल्याला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. नाव नंबर सांगा आपला.
अतुल दत्तात्रय भुईटे.
नंबर?
9545445437.
गाव कुठलं?
कवटाळी.
कवटाळीचे आहेत. जर ह्यांना आपल्याला काय घ्यायचे असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता मित्रांनो. ठेप्याला चांगली काळी भांडी, सडा ते अंतर चांगलं आहे.